सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
प्रविण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याप्रकरणी कारवाईची मागणी, पलूस तहसीलदारांना पुरोगामी संघटनांचे निवेदन. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रविण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या हल्ल्याचा निषेध करत परिवर्तनवादी संघटनांनी पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांना निवेदन दिलं. या निवेदनात हल्लेखोरांवर अजामीनपात्र गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. मागील रविवारी अक्कलकोट येथे दीपक काटे आणि इतर गुंडांनी प्रविण गायकवाड यांच्या अंगावर वंगण ओतून शिवीगाळ करत त्यांना गाडीतून बाहेर ओढलं आणि त्यांच्याशी हातापाई करत अमानुष हल्ला केला, असे निवेदनात म्हटलं आहे. प्रविण गायकवाड यांनी महाराष्ट्रातील हजारो तरुणांना शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचे संविधानिक मार्गाने प्रबोधन केलं असून अनेक बहुजन युवकांना नोकरी मिळवून देण्यासाठीही प्रयत्न केले आहेत. अशा आदरणीय व्यक्तीवर हल्ला करणे ही अत्यंत निंदनीय घटना असून या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात जनक्षोभ उसळला असल्याचे मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. यावेळी पुरोगामी संघटनांचे व्ही. वाय. पाटील, डॉक्टर अमोल पवार, काँग्रेसचे सुशील गोतपगर, कॉम्रेड मारुती शिरतोडे, बी. एन. पवार, राष्ट्रवादीचे रावसाहेब गोंदिल, आदम पठाण, संभाजी ब्रिगेडचे अजित पाटील, भीमराव जाधव, दीपक लाड, सर्जेराव सूर्यवंशी, धनाजी पाटील, कृष्णा सूर्यवंशी यांच्यासह विविध पुरोगामी संघटना आणि पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. तरी संबंधित गुंडांवर कठोर कारवाई करून समाजात शासनाकडून एक चांगला संदेश देण्यात यावा, अशी मागणी या निवेदनाद्वारे मुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली आहे.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष माननीय प्रविण दादा गायकवाड यांच्यावर परवा जो प्रचंड असा निघृण हल्ला झाला, जातीवादी धर्मवादी शक्तींच्याकडून त्यांच्यावर अतिशय मोठा हल्ला झाला. खरं म्हणजे त्यामधून नशिबानच ते वाचले. खरं म्हणजे अशा तऱ्हेच्या या जातीवादी धर्मवादी शक्ती ज्या आहेत या उजव्या शक्ती म्हणून काम करतात. हे बहुजनांचं प्राचीन काळापासून शोषण करीत आलेले आहेत. गौतम बुद्ध ते गौरी लंकेश ही जी महामानवांची परंपरा आहे की ज्यांनी बहुजनांना जागृत केलं, त्यांना कायम यांनी छळलं, त्यांच्यावर हल्ले केले, त्याचाच एक भाग म्हणून यांच्यावर हल्ला झाला. त्या हल्ल्याचा आम्ही निषेध करीत आहोत.
आदरणीय प्रवीण दादा गायकवाडांच्या जवळ जो हल्ला झालेला आहे तो भ्याड हल्ला, मी जास्त काही बोलणार नाही. महाराष्ट्राचा जो पुरोगामी विचार आहे तो पुरोगामी विचार संपवण्याचं काम हे जाणीवपूर्वक चालू आहे असं आमचं मत आहे आणि ह्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि पुरोगामी विचार हा संपत नाही, ते परत एकदा या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सिद्ध करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
तरुणांसाठी काम करणारे राजघराण्यातले शेवटचे वंशज म्हटलं तर हरकत नाही आहे, असे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो काय भ्याड हल्ला झालेला आहे हा अतिशय निंदनीय आहे. आणि या सरकारमध्ये गृहमंत्री स्वतः मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांचा कायदा आणि सुव्यवस्थेवरती जरासुद्धा वचक नाही आहे. याचा आम्ही सर्वजण पुरोगामी विचारांचे, पलूस तालुक्यातील सर्व पुरोगामी विचारांचे लोक जाहीर निषेध करतो. असा हल्ला परत घडू नये म्हणून आम्ही चळवळीच्या माध्यमातून सरकारला जाग आणू, एवढंच मी या ठिकाणी बोलू शकतो.
परवाच संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीण दादांच्या वरती जो हल्ला झाला तो ठरवून हल्ला केलेला आहे आणि अशा धर्मांध अशा व्यक्तींनी अशा तऱ्हेचा हल्ला करत असताना समाजानं मोकळ्या उघड्या डोळ्यानं बघणं हे आपल्याला अतिशय घातक आहे. संभाजी ब्रिगेडच्या निमित्तानं प्रवीण दादा कुठलं काम करतात तर तरुणांना उद्योगामध्ये, व्यवसायामध्ये पुढे यावं यासाठी ते महाराष्ट्रभर फिरतायत आणि अशा वेळी अशा माणसावरती, अशा प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या माणसावरती हल्ला करणं, भ्याड हल्ला करणं हे अतिशय निंदनीय आहे. मुख्यमंत्री आणि त्यांचे सहकारी पाठीशी घालतायत आम्ही म्हणतो आणि अशा प्रवृत्तींना पाठीशी घातलं तर समाज तुम्हाला माफ करणार नाही. आम्ही सर्वजण पलूस तालुका पुरोगामी संघटना त्याला विरोध करत आहोत, त्याचा निषेध करत आहोत.
सस्नेह जय जिजाऊ. मी संभाजी ब्रिगेडचं 2016 पासून काम करतोय. वयाच्या 16व्या वर्षी मी व्यवसायामध्ये उतरलो ते फक्त संभाजी ब्रिगेडमुळे. आज त्या व्यवसायामध्ये सक्सेस आहे. हा काटे उल्लेख काय करतो की संभाजी ब्रिगेड एकेरी नावानं चालतंय. मुळात ह्या काट्याला अक्कल ही नाही की शिवाजी जिथं जे येतंय ती एकेरी उल्लेख कसा असू शकतो. फक्त शिवा आला तर ती एकेरी उल्लेख झाला. त्याला फक्त एक भाजपच्या गुंडांनी पाळल्याला गुंडा हा, ह्याच्या मागे कोणतंही तथ्य नाही. हा शिवधर्म सांगतो. मुळात शिवधर्म ही सुद्धा एकेरीच उल्लेख आहे. शिव हा एकेरीच उल्लेख होतो या आणि त्याच्या पाठीमागं धर्म लावलाय. हा भाजपनं पाळल्याला पिलावळा आहे. त्याच्या पाठीमागं कोणतंही काम नाही, काय नाही. ते जाणून बुजून आमच्या पुरोगामी महाराष्ट्राला बदनाम करण्यासाठी भाजपनं पाळलेले गुंड पुढं करतात.
आणि हे करतात. आता संभाजी ब्रिगेडच्या प्रवीणदादांच्यावर झालेली जो हल्ला आहे तो प्रथम आणि शेवट असेल. इथून पुढं महाराष्ट्रात कोणत्याही पुरोगामी कार्यकर्त्याला हात नाही, नख सुद्धा लावायचं म्हणजे दम नसणार, एवढं बोलतो आणि हा निषेध आम्ही इथंच व्यक्त करतो.
मागील रविवारी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती अक्कलकोट येथे जो अमानुष हल्ला करण्यात आला, त्यांना काळं वंगण त्यांच्या अंगावर टाकलं गेलं, त्यांना गाडीतून ओढून बाहेर मारहाण करण्यात आली, शिवीगाळ करण्यात आली आणि दीपक काटेसारखा गुंड प्रवृत्तीचा माणूस हा गोष्टी करतोय आणि त्याला आमच्या सर्व परिवर्तनवादी चळवळीचं म्हणणं आहे की त्याला पाठीशी घालण्यात येतंय. तर अशा ह्या गुंड लोकांच्या वरती कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही इथं परिवर्तनवादी चळवळीचे सर्व लोक, पलूस तालुक्यातील सर्व लोक एकत्र मिळून इथं तहसीलदार कार्यालयामध्ये मुख्यमंत्र्यांसाठी निवेदन देण्यात आलेलं आहोत. तर हा हल्ला प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती फक्त नसून, कारण प्रवीणदादा गायकवाड हे कायम आयुष्यभर त्यांनी शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवर काम करत आहेत, मानवतावादी दृष्टिकोनातून काम करत आहेत, संविधानिक भूमिका घेत आहेत आणि अशा व्यक्तिमत्वावर हल्ला म्हणजे महाराष्ट्र राज्यातील सर्व परिवर्तनवादी चळवळीवर हल्ला आहे असं आम्ही समजतो. तर अशा व्यक्तीवर झालेला हल्ला हा इथून पुढे परिवर्तनवादी चळवळीतील कोणतीही लोक सहन करून घेणार नाहीत. तर ह्याचा जनक्षोभ हा संपूर्ण महाराष्ट्रावर उसळलेला आहे. तर त्यासाठी आम्ही इथं पलूस तालुक्यातील सर्व लोक निवेदन.